नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. ती म्हणजे अशी की पैसे वाटपाच्या संदर्भात. बघा, डिसेंबरचा जो हप्ता आहे तो तुम्हाला केव्हा मिळणार त्या संदर्भातची सर्वात महत्त्वाची अपडेट आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामुळे सर्व महिलांनी हा जो काही व्हिडिओ तो त्या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्यासोबतच डिसेंबरचा हप्ता हा किती रुपयांचा तुम्हाला मिळणार ते देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. म्हणजे संपूर्ण माहिती आपण डिसेंबरच्या हप्त्याच्या संदर्भातची पाहणार आहोत. बहुतेक महिला त्या ठिकाणी डिसेंबरच्या हप्त्याची वाट पाहत आहेत, तर तो हप्ता तुम्हाला केव्हा मिळणार आहे ते देखील आपण पाहणार आहोत. त्यासोबतच हा जो काही हप्ता आहे तुम्हाला किती रुपयांचा असेल ते देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी सर्व महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. सर्वात अगोदर सर्व महिलांना विनंती करतो, कृपया करून सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यासाठी सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि त्यासोबतच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. तुमचे मैत्रिणी असतील त्यांना पाठवा, तुमचे नातेवाईक असतील त्यांना देखील पाठवा, कारण आता पुढचा हप्ता वाटप होणार आहे. आता या हप्त्याची बहुतेक दिवसांपासून तुम्ही वाट त्या ठिकाणी पाहत आहेत. बहुतेक महिलांचे पैसे देखील खर्च झाले आहेत. ज्या ज्या महिलांचे पैसे खर्च झाले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये पैसे खर्च झाले लिहून पाठवायचे आहे. तर संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासोबतच आता हा जो काही हप्ता आहे तो किती महिलांना मिळू शकतो ते देखील आपण पाहणार आहोत. त्यासाठी सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचे. सर्वात अगोदर सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर नेहमीप्रमाणेच संपूर्ण माहिती आपण पुराव्याच्या सहित पाहत असतो, कुठलीही खोटी माहिती आपल्या चॅनलवर दिली जात नाही. पुरावा देखील मी तुम्हाला दाखवणार आहे, संपूर्ण माहिती पुराव्याच्या सहित, कुठलीही खोटी माहिती नाही किंवा आपण ज्याला तोंडी माहिती म्हणतो ती तुम्हाला दिली जाणार नाही, पुराव्याच्या सहितच माहिती असणार आहे. तर पुरावा देखील ऑथेंटिक आहे, तुमचा विश्वास असेल असाच त्या ठिकाणी पुरावा आहे. तर थोडा वेळ वाया न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती पाहूया. तर पाहू शकता बघा, पुरावा अशा पद्धतीचा आहे. सकाळला आलेली बातमी बघा, दहा वाजून अठ्ठावीस मिनिटांनी दहा डिसेंबर म्हणजे आजचीच बातमी आहे. काय म्हटलेलं आहे, लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणींना सप्टेंबर तर डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार, सुधीर मुनगंटीवारांनी स्पष्ट सांगितलं. पाहू शकता बघा, लाडक्या बहिणींना डिसेंबरचा जो हप्ता आहे तो केव्हा मिळणार या या संदर्भात सुधीर मुनगंटीवारांनी या ठिकाणी सांगितले. जर आपण पाहिलं असेल, सुधीरजी मुनगंटीवार हे त्या ठिकाणी माजी मंत्री राहिलेले आहेत, त्यासोबतच पुन्हा एकदा ते मंत्रिमंडळामध्ये देखील असणारच आहे. त्यामुळे त्यांनी ह्या ठिकाणी स्पष्ट सांगितलेलं आहे. तर काय म्हटले त्यांनी ते देखील आपण पाहूया. तर बघा, विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालं आहे. या निवडणुकीत महायुतीला दणदणीत विजय मिळाला असून या विजयात लाडक्या बहिणींची भूमिका महत्त्वाची मानली जाते. बघा, असं म्हटलं जात आहे की विजय जो मिळाला आहे तो महायुतीला त्या ठिकाणी लाडक्या बहिणींमुळे मिळालेला आहे, असं त्या ठिकाणी म्हटलं जातं आहे किंवा सांगितलं जातं आहे. आता बघा, संपूर्ण जी माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर दिली जात असते ती संपूर्ण माहिती पुराव्याच्या सहित विथ प्रूफ असते. विथ प्रूफ, कुठल्याही पद्धतीची खोटी माहिती आपल्या चॅनलवर दिली जात नाही आणि दिलीही जाणार नाही. प्रूफ प्रूफशिवाय माहिती आपण सांगतच नाही. तर त्यामुळे सर्व महिलांनी या ठिकाणी विश्वास ठेवायचा आणि सर्वांनी व्हिडिओ लाईक पण करायचे आहे. तर बघा पुढे, अशातच आता राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार आल्याने लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता कधी मिळणार याकडे महिलांचं लक्ष आहे. तुमचं देखील याकडे लक्ष असेल की डिसेंबरचा हप्ता तुम्हाला केव्हा त्या ठिकाणी मिळेल म्हणून. तर ज्या ज्या महिलांना डिसेंबरचा हप्ता हवा आहे त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये डिसेंबरचा हप्ता लिहून पाठवा किंवा डिसेंबर लिहून पाठवा. दरम्यान या संदर्भात आता मोठी अपडेट समोर आली आहे. काय अपडेट आहे तर बघा, भाजपचे नेते सुधीरजी मुनगंटीवार यांनी या संदर्भात महत्त्वाची माहिती दिली आहे. येत्या दोन ते तीन दिवसात लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता दिला जाईल असं ते म्हणालेले आहेत. पाहू शकता बघा, येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये तुमच्या अकाउंटला ह्या ठिकाणी जो काही लाडकी बहीण योजनेचा हप्ता आहे तो जमा होईल असं त्यांनी म्हटलेलं आहे. तसेच मंत्रिमंडळ विस्ताराबाबतही त्यांनी भाष्य केले. बघा, मंत्रिमंडळाचा विस्तार देखील होणार आहे. एका वृत्तवाहिनीशी बोलताना त्यांनी या संदर्भात प्रतिक्रिया दिली. त्यानंतर बघा पुढे नेमकं काय म्हणाले सुधीरजी मुनगंटीवार, तर राज्यात सरकार स्थापन झालं आहे, हे सरकार चांगलं काम करत आहे, लवकरच मंत्रिमंडळाचा विस्तार ही होणार आहे, मंत्रिमंडळाचा विस्तारही होणार आहे. मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर मंत्रिमंडळाची बैठक होईल, काहीही चिंता करण्याची आवश्यकता नाही. सर्व विभाग त्यांचं काम करत आहेत. आता लाडक्या बहिणींनीही डिसेंबरचा हप्ता येत्या दोन ते तीन दिवसात दिला जाणार आहे. बघा, येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये तुमच्या अकाउंटला पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे सर्वांनी लगेच लवकरात लवकर आधार कार्ड लिंक करून घ्यायचं आहे. ज्यांचं ज्यांचं लिंक नाही त्यांनी लवकरात लवकर आधार कार्ड लिंक करून घ्या, किंवा मग आधार कार्ड जर तुमचं लिंक नसेल तर काय करायचं आहे, सोपा पर्याय I P P B. बघा, I P P B Indian post payment बँकेचं अकाउंट उघडून घ्यायचं आहे. हे अकाउंट उघडण्यासाठी कुठे जायचं आहे, जवळच्या पोस्टात जा, त्यांना सांगा इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट उघडून पाहिजे. ते अकाउंट तुम्हाला उघडून देतील चोवीस तासात. बघा, चोवीस तासात तुमचं डी बी टी लिंक होतं, डी बी टी, कारण हे पैसे डी बी टीच्या माध्यमातून येतात, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून पैसे येतात डी बी टीच्या माध्यमातून. चोवीस तासात तुमचं लिंक होऊन जाईल. त्यासाठी सर्वांनी लवकरात लवकर आधार सेटिंग करून घ्यायचे किंवा मग हे अकाउंट तुम्ही उघडून घेऊ शकता, तुम्हाला पैसे येऊन जातील. त्यासोबतच बघा, आता कोणकोणते बँक यामध्ये चालतील तर ते देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, बँकेच्या संदर्भात जर आपण पाहिलं तर बँक ऑफ बडोदा चालते, बँक ऑफ महाराष्ट्र चालते, स्टेट बँक ऑफ इंडिया चालते, I D F C bank चालते, H D F C bank चालते, कॅनरा बँक चालते. त्यासोबतच जर आपण पाहिलं तर बहुतेक प्रमाणात ज्या काही बँका आहेत, खाजगी असतील किंवा सरकारी असतील, त्या बँक देखील चालत असतात. परंतु पोस्टाचं एक पासबुक असतं बघा, ऑफलाईन अकाउंट असतं ते सेव्हिंगचं, तर ते चालत नाही फक्त, ते सर्वांनी लक्षात ठेवायचे. आता पुढे बघा, डिसेंबरचा हप्ता येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये त्या ठिकाणी दिला जाणार आहे. यात कुठेही काहीही बघा, यात कुठेही काहीही अडचण नाही, कुठलीही अडचण नाही आहे अशी माहिती सुधीरजी मुनगंटीवार यांनी दिलेली आहे. त्यामुळे दोन ते तीन दिवसांमध्ये तुमच्या अकाउंटला पैसे या ठिकाणी जमा व्हायला सुरुवात होणार आहे. अगोदरच झालेली आहे, कशी सुरुवात झाली ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. शुक्रवारपासूनच महिलांना पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. आता हे जे काही पैसे आहेत ते कोणाला येतात, ज्या महिलांना पैसे आलेले नव्हते, ज्या महिलांना पैसे आले नव्हते पैसे आले नव्हते त्यांना हे पैसे जमा होत आहेत. ठीक आहे, हे पैसे त्यांना जमा होत आहेत. त्यामुळे ज्यांना ज्यांना आतापर्यंत पैसे आलेले आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये आले लिहून पाठवायचे आहे, ज्यांना आले नाही त्यांनी नाही लिहून पाठवायचे आहे. ठीक आहे, सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे आहे. त्यानंतर पुढे आपण पाहूया बघा, दरम्यान आता लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी जे आहेत तर त्या लाभार्थी महिलांच्या अर्जांची छाननी केली जाणार असल्याची चर्चा आहे.
छाननीनंतर नियमबाह्यपणे अर्ज बाद केले जाणार असल्याचं सांगितलं जात आहे. महत्त्वाचं म्हणजे या संदर्भात अदिती तटकरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. काय म्हटलं आहे बघा, शेवटी कुठले निकष कशा पद्धतीने लावले जातील, कशा पद्धतीने बदलले जातील या संदर्भात जर एखादी तक्रार आली तर त्या संदर्भात कशी छाननी केली जाईल याचा निर्णय सरकारचा असतो. पण अद्याप तरी या संदर्भात चर्चा नाही. म्हणजेच कुठल्याही पद्धतीचे अर्जांची जी काही छाननी आहे तर त्या अर्जांची छाननी करण्यासंदर्भात कुठलाही निर्णय जो आहे तो सरकारने अजून घेतलेला नाही, निर्णय सरकारने घेतलेला नाही. परंतु जर कशी तक्रार आली तर त्या संदर्भात कशी छाननी केली जाईल याचा निर्णय सरकारचा असतो. पण अद्याप तरी या संदर्भाची चर्चा कुठेही नाही आहे. ठीक आहे, त्यामुळे कुठेही चौकशी किंवा कारवाईचा विषयच आलेला नाही आतापर्यंत तरी, असं त्या म्हणाल्या आहेत. आतापर्यंत तरी अशा पद्धतीचा कुठलाही विषय त्या ठिकाणी आलेला नाही आहे. जर भविष्यात अशा तक्रारी आल्या तर त्यावेळी त्या, त्या ठिकाणी निर्णय घेतला जाऊ शकतो. यावेळी बोलताना त्यांनी विरोधकांनाही लक्ष केलं. विरोधकांनी सुरुवातीपासूनच या योजनेवर टीका केली. अठ्ठावीस जून रोजी ही योजना जाहीर झाली तेव्हापासून त्यावर टीका करण्यात आली. यामुळे राज्याच्या आर्थिक स्थिती बिघडेल असं ते वारंवार म्हणत होते. त्यानंतर त्यांनीच त्यांच्या जाहीरनाम्यात तीन हजार रुपये देण्याची खोटी घोषणा केली. त्यामुळं आता विरोधक या योजनेवर काय म्हणतात हे आमच्यासाठी आणि लाडक्या बहिणींसाठी देखील फारसं महत्त्वाचं राहिलेलं नाही, अशा शब्दात त्यांनी विरोधकांना टोला लगावला आहे. तर पाहू शकता बघा, अशा पद्धतीने आता आपण ह्या ठिकाणी माहिती पाहिलेली आहे. येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये सर्व महिलांना डिसेंबरचा जो हप्ता आहे तो वाटप केला जाणार आहे. स्वतः आपण जर पाहिलं असेल तर आता भावी मंत्री, कारण ते माजी मंत्री देखील आहेत आणि येणाऱ्या आता जे मंत्रिमंडळाचा विस्तार होईल तर त्यामध्ये देखील ते मंत्री होणार आहेत सुधीरजी मुनगंटीवार. तर त्यांनीच या ठिकाणी स्वतः सांगून टाकलेले की डिसेंबरचा जो हप्ता आहे तो येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये महिलांना त्या ठिकाणी दिला जाणार आहे आणि यात कुठेही काहीही अडचण नाही आहे. त्यामुळे कुठलीही अडचण महिलांना पैसे देण्यासंदर्भात नाही. त्यासोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजे अर्जांची छाननी देखील आता होणार नाही आहे. त्या संदर्भात देखील ज्या माजी मंत्री होत्या विभागाच्या, महिला व बालविकास विभागाच्या, त्यांनी देखील छान सांगितलेले आहे कुठल्याही पद्धतीची छाननी अर्जांची होणार नाही आहे. त्या संदर्भात तशी तक्रार वगैरे नाही किंवा निर्णय झालेला नाही आहे. त्यामुळे सर्वांनी सर्वात लक्षात महत्त्वाचं लक्षात घ्यायचं आहे की दोन ते तीन दिवसात तुम्हाला पैसे येतील डिसेंबरचा हप्ता. आणि आता जो ज्यांना पैसे आले नव्हते तर त्या महिलांना पैसे वाटप होत आहेत. तर ज्या ज्या महिलांना पैसे आलेले आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये आलेले आहेत लिहून पाठवा, ज्यांना आले नाही त्यांनी नाही लिहून पाठवायचे आहे. संपूर्ण माहिती, संपूर्ण योग्य ते मार्गदर्शन मी तुम्हाला करत असतो. तुम्हाला पैसे मिळावे हाच माझा हेतू असतो आणि त्यासाठीच मी तुम्हाला योग्य ती माहिती देत असतो. तर सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.